नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली चार हजार पाचशे चौसष्ट क्विंटल, किमान दर आहे पाचशे, कमाल दर आहे एकवीसशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली एकोणीसशे एक्क्याण्णव क्विंटल, किमान दर आहे सातशे, कमाल दर आहे पंधराशे, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली बारा हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार अकराशे, कमाल दर आहे दोन हजार, सर्वसाधारण दर आहे पंधराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे एकवीस हजार एकशे सदुसष्ट क्विंटल, किमान दर आहे शंभर, कमाल दर आहे अडीच हजार, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये.